शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून राज्यातील विविध भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज रविवार तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देखील राज्यातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. परंतु मराठवाड्यामध्ये या ठिकाणी हिंगोली, या ठिकाणी नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर, परळी या भागामध्ये, केज, बीड या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यामध्ये एकंदरीत विचार केला तर हवामान ढगाळ पाहायला मिळते व भाग बदलत तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी सदृश, या ठिकाणी गारपीट सदृश देखील पाऊस पाहायला मिळतोय. अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी एकंदरीत विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये हे हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील जास्त काही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर मराठवाडा व विदर्भामध्येच आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.